सर्व शेतकरी बांधवांना जय बळीराजा. मागील काही दिवसापासून कर्जमाफीचे आंदोलन चालू आहे. संघटनेतर्फे भरपूर फॉलोअप घेण्यात आला. मुख्यमंत्री साहेबांना निवेदन देण्यात आलं, कलेक्टरला निवेदन देण्यात आलं, परंतु हे सरकार म्हणा, प्रशासन म्हणा, कुठलीही दखल घेत नाही आहे. त्यामुळं परत एकदा बळीराजा संघटनेतर्फे दिनांक एकोणतीस एप्रिल रोजी सकाळी दहा वाजता विभागीय विभागीय आयुक्त कार्यालय येथे संघटनेच्या वतीनं एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. तरी सर्व पदाधिकाऱ्यांनी, शेतकरी बांधवांनी, कामगार वर्गांनी आवर्जून या आंदोलनात सहभाग घ्यावा. सरकार आश्वासनं देत आहे. निवडणुकीच्या अगोदर आश्वासनं दिली, तुमचा सातबारा कोरा करू, सरसकट कर्जमाफी करू, लाईट बिल माफ करू, परंतु इलेक्शन झाल्यानंतर हे सरकार हे विसरलंय. शेतकऱ्यांना आश्वासनं दिली, त्यामुळे शेतकऱ्यांना कर्जाचं कुठलाही हप्ते भरले नाही किंवा कर्ज भरलं नाही, परंतु त्यांना आता एकदम एकदम ताकीद देण्यात आली की तुम्हाला आता कर्जमाफी होणार नाही, तुम्हाला तुमचं कर्ज भरावं लागेल. काय करायचं शेतकऱ्यांनी अशा वेळेस? तुम्ही जर आश्वासनं दिली नसती तर त्यांनी त्याचं कर्ज भरलं असतं, परंतु तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी शेतकऱ्याला फसवलं, शेतकऱ्याला खोटी आश्वासनं दिली. परंतु आता या सरकारने निर्णय घेतला नाही आणि कृषी मंत्री साहेब यांनाही विनंती आहे, तुम्ही दखल घ्यावी. तुम्ही या राज्याचे मंत्री आहात, कृषी मंत्री आहात, शेतकऱ्याचे कैवारी आहात, आपण स्वतः एक शेतकरी आहात, आपल्याला शेतकऱ्याची जाण आहे, आपणही या गोष्टीवर लक्ष द्यावं. आपल्याकडं हा महाराष्ट्र, हा शेतकरी एक आशेने बघतोय की हा कृषी मंत्री शेतकरी असल्यामुळं, शेतकऱ्याची जाण असल्यामुळं कुठंतरी शेतकऱ्याचा प्रश्न लावून धरल, मुख्यमंत्री साहेबापर्यंत तो प्रश्न नेईल आणि सोडवील अशी अपेक्षा आम्ही सर्व शेतकऱ्याच्या वतीनं, संघटनेच्या वतीनं करतोय. आपणही लक्ष द्यावं, नाहीतर लवकर जर हा शेतकऱ्याचा प्रश्नावर सरकारने निर्णय घेतला नाही तर अखिल भारतीय बळीराजा संघटना शांत बसणार नाही आणि अख्खा महाराष्ट्र, जर ही वेळ आली तर अख्खा महाराष्ट्र पेटवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. त्यामुळे तुम्हाला विनंती आहे कळकळीची आणि याच्याचसाठी आम्ही एकोणतीस तारखेला छत्रपती संभाजीनगर इथं जिल्हास्तरीय विभागीय आयुक्त कार्यालयावरती एक दिवसीय लक्षणिक आम्ही तिथं आंदोलन करतोय. बाकी सर्व शेतकरी बांधवांना आणि संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना मी विनंती करतो की आपण जास्तीत जास्त संख्येने या आंदोलनात सहभाग घ्यावा व माझ्या मायबाप शेतकरी बांधवांना कुठंतरी न्याय मिळेल यासाठी एकत्र यावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.